तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत आणि हा एक नवीन अभिमानास्पद ब्रँड बनत आहे. मेनूची काही खास वैशिष्ट्ये. त्यांच्या मेनूमधून काही खास पदार्थांचा आस्वाद घ्या. मँगो मस्तानी, ताजे आंबे आणि आईस्क्रीमचे एक उत्कृष्ट क्रीमी मिश्रण, जो एक खरा स्थानिक आवडता पदार्थ आहे. आमरस 200 मिली, केवळ 50 रुपयाची अविश्वसनीय किंमत असलेल्या या आमरसमध्ये अस्सल आंब्याच्या गरचा शुद्ध स्वाद तुम्हाला मिळेल. क्रीमी कॉर्न, आरोग्यदायी पण चविष्ट स्नॅक शोधणाऱ्यांसाठी त्यांचा क्रीमी कॉर्न एक उत्तम पर्याय आहे. ताजे आणि गोड मक्यापासून बनवलेला हा पदार्थ नक्कीच आवडेल. ताजे आणि चविष्ट पदार्थांनी भरलेला संपूर्ण मेनू. The juice फार्ममध्ये उपलब्ध असलेला संपूर्ण मेनू येथे आहे, ज्यात नैसर्गिक आणि स्वादिष्ट पदार्थांची विस्तृत श्रेणी दिली आहे. 1. फ्रूट मस्तानी आणि ड्राय फ्रूट मस्तानी, लहान, मोठा. मँगो मस्तानी 65 रुपये, 99 रुपये. चिकू मस्तानी 65 रुपये, 99 रुपये. स्ट्रॉबेरी मस्तानी 65 रुपये, 99 रुपये. कस्टर्ड ॲपल मस्तानी 65 रुपये, 105 रुपये. ड्राय फ्रूट मँगो मस्तानी 75 रुपये, 120 रुपये. ड्राय फ्रूट चिकू मस्तानी 75 रुपये, 120 रुपये. Dry fruit.